NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहमदनगर शहर हे खवय्यांचे शहर म्हणून ओळखलं जातं. अहमदनगर शहरात आजही वेगवेगळ्या ठिकाणी सकाळच्या नाश्त्यासाठी खाऊगल्ली भरती आणि यामध्ये प्रामुख्याने गंगा उद्यानाजवळ असलेल्या सद्गुरू उडपी सेंटरमध्ये नागरिकांसाठी स्वच्छ व हायजेनिक नाश्ता मिळतो असून इडली सांबर, सांबर समोसा, पोहे, उपमा, उत्तप्पा, उडीदवडा, पापडभाजी यासारखे अनेक पदार्थ या ठिकाणी खवय्यांसाठी उपलब्ध असून सद्गुरू उडपी सेंटरला सकाळच्या वेळेस अनेक खवय्ये अगदी आवर्जून भेट देताना पाहायला मिळतात.
हम लोग हमको अपना उपीट सेंटर, सतगुरु उपीट सेंटर, गंगा उद्यान गार्डन, यहाँ पे डोसा, उत्तप्पा, अपना उड़ीद वड़ा, ढोकला, समोसा सब अपना स्पेशल है, सांभर। यहाँ पे नाश्ता करने प्लीज़ आप लोग आइए।